तर चला मंडळी, आज आपण बनवणार आहोत फुलकोबी आणि बटाट्याची भाजी. तर त्यासाठी मी एक फुलकोबी कट करून घेतली आणि एक मोठा साईजचा बटाटासुद्धा कट करून घेतला. त्यानंतर एका वाट्यामध्ये टाकून त्यामध्ये पाणी टाकलं आणि स्वच्छ असं धुवून घेतलं. त्यानंतर मी इकडे कट करून घेतला टोमॅटो, मिरची, कांदा आणि थोडीशी कोथिंबीर. आणि भाजीसाठी लागणारे मसाले म्हणजे लसूणची पेस्ट, किसलेलं खोबरं आणि बाकी जे मसाले आहे ते मी तुम्हाला भाजी करताना सांगणारच आहे. तर मी इकडे गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये 3 मोठ्या चमच्यांनी तेल घातलं. तेल चांगल्या प्रकारे गरम करून घेतलं. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यावरती त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी तडतडली की बारीक बारीक कट केलेला कांदा टाकला. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घेतला. बघू शकता अशा प्रकारे थोडासा लालसर झालेला आहे. त्यानंतर मी घातली बारीक बारीक कट केलेली हिरवी मिरची. कांदा मिरची चांगली परतून घेतली. नंतर मसाले घातले, ते म्हणजे किसलेलं खोबरं. खोबरं मी पहिलं भाजून घेतलं होतं. लसूणची पेस्ट, जिरा पावडर, थोडा गोडा मसाला, हळद आणि त्यानंतर सर्व मसाले चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतले. 2 ते 3 मिनिट मसाले चांगल्या प्रकारे परतून घेतले. मसाले चांगल्या प्रकारे भाजून झाल्यानंतर त्यामध्ये घातला बारीक बारीक कट केलेला टोमॅटो. टोमॅटो पण चांगला अलटी पलटी करून मिक्स करून घेतला आणि मग त्यामध्ये टाकली मिरची पावडर, चवीनुसार मीठ. मिरची पावडर मी थोडी कमीच टाकली कारण की ना मिरची तिखट आहे. परत एकदा सर्व मसाले चांगल्या प्रकारे अलटी पलटी करून घेतले, परतून घेतले. त्यानंतर त्यामध्ये घातले कट केलेले आणि स्वच्छ धुतलेलं फुलगोबी आणि बटाटे. त्यानंतर परत एकदा सर्व अलटी पलटी करून घेतलं. 5 मिनिट चांगल्या प्रकारे अलटी पलटी केल्यानंतर मीडियम गॅसवरती 10 मिनिट ताटाने झाकून ठेवले. त्यानंतर बघू शकता तुम्ही मस्त असं तेल वगैरे सुटलेलं आहे. भाजी परत अल्टी वरून एक चमचाभर पाणी सोडलं. त्यानंतर अल्टी पलटी करून परत एकदा 10 मिनिट मीडियम गॅसवरती ताटाने झाकून मस्त भाजी शिजवून घेतली आणि मग वरून बारीक बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, अल्टी पलटी करून घेतली. बघू शकता तुम्ही आपली मस्त अशी फुलकोबी आणि बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही पण बनवा आणि पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका.